हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? सकाळची वेळ आहे, सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. मी उठलेले आहे, फ्रेश झाले आणि किचनमध्ये एंट्री झालेली आहे. जसं झोपेतनं उठा की डायरेक्ट किचनमध्ये या. तर किचनची साफसफाई करायची आहे. म्हणजे रात्री जे झालं ते झालं, पण थोडंसं लेट जेवण झालं की मग जे 2-3 ताटले असतात आमचे जेवण केलेले किंवा भांडे काही कुकर वगैरे ते मात्र राहून जातं, कारण लेट खूप होतो आणि दिवसभर ही कामं करून करून मी पण थकले जाते, त्यामुळे ठेवून देते. तर होत असतं कधी कधी, असं नाही की बाबा पूर्णच क्लीन करायचं आहे. जसं काम आपल्याला ॲडजस्ट होतं तसं मी करत असते. म्हणजे कधी कधी कसं होतं ना, लेट खूप होतं, कधी कधी 11 कधी कधी 12 पण होता त्यांना घरी येत आहे, तर मग त्यावेळेत ना कुठलं काम करायचं मन होत नाही, पूर्ण बॉडी थकली जाते. तर अगोदर मी सगळे रात्री जे क्लीन केलेले भांडे होते ते सगळे रॅकला लावत आहे. आणि इकडे भाज्या बघू शकता, मी शेपूची भाजी रात्री निवडली आणि तशीच ठेवली, कारण लेट खूप झालेला होता. परत गवरची शेंग ते पण निवडून बारीक कट करूनच ठेवलेले आहे, कारण कचरा वगैरे खूप असतो पालेभाज्यामध्ये, खास करून काडी कचरा खूप निघत असतो. तर जे आपल्याला पाहिजे जे पाल्या वगैरे ते कमी असतो आणि त्याच्या काड्या आणि कचराच खूप सारा निघतो. तर काढलेले आणि अगोदर इकडे मी कुकरला डाळ लावत आहे. म्हणजे वरण हे स्पेशल आहे, दररोजही बनवा, त्याचा कंटाळा येत नाही, सगळ्यांना ते लागतंच लागतं. फक्त मी मात्र वरण तितकं खायचं बंद केलेलं पित्तामुळे. तुम्ही म्हणत होता की ताई चहा सोडल्यानं काही होत नाही, पित्त कमी होत नाही, म्हणजे तुम्हाला पण, म्हणजे एक ताई म्हणत होत्या की त्यांना पण पित्त खूप आहे, पण चहानं काही होत नाही, तर तू कोरा चहा पी. म्हणजे कोरा चहा म्हणजे कशाला म्हणतात तेच मला माहिती नाही, म्हणजे डिकाशन चहाला वगैरे म्हणत असतील, पण डिकाशन चहा घेत आहे. म्हणजे एकदम अशी सवय सुटत नाही, दुधाचा बंद केला पण डिकाशन चहा दिवसातनं 2 वेळा माझा होत असतो. एकदमच बंद करणं ते पण ठीक नाही आणि सवय तशी सुटत नाही आहे. तर इकडे डाळ लावलेली आहे कुकरला मी, आणि इकडं चिंच ते पण मी ठेवलेले आहे, म्हणजे 2 मुटकं चिंच घेतलेले आहे. पाण्यात टाकून ठेवलं, पाण्याला उकळी आल्यानंतर पूर्णपणे पल्प निघून येतो. बघू शकता इकडं पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद केला, इकडचा बर्नर जे म्हणजे जे चिंच ठेवलेलं होतं ते बंद केलं, इकडचं चालू आहे, म्हणजे डाळ आणखीन शिजत आहे, थोडासा वेळ जास्त लागतो. खिडकी पण मी उघडलेली आहे, कारण थोडीशी गार हवा येते, खूप गरमी होत आहे, खूप गरमी, सकाळ असो संध्याकाळ असो पहाटेची वेळ असो, गरमी खूप दग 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 दग. मग खिडकी थोडीशी उघडली तर कसं असतं ना, बाहेर अंधार असतं, मग तिकडं नजर गेली की भीती वाटते, <laughs> म्हणून मी उघडत नसते सकाळच्या, पण गरमी असल्यामुळे उघडलेली आहे. आणखीन कोणीच उठलेलं नाही, दीपक, दिनेश, त्यांचे पप्पा, बाबा कोणीही उठले नाही, सगळे झोपेत आहेत. इतक्या लवकर कोणी उठत नाही, मी मात्र उठते, उठून माझ्या कामात मी लागत असते. तिकडं मी पाणी गरम केलेलं आहे, थोडंसं जास्तच गरम केलं. यामध्ये मी ॲलोवेरा आणि आवळा ज्यूस घातलेला आहे 2-2 टोपणं, आणि मी ते पिणार आहे. म्हणजे आता शांतपणे बसून प्यायला तितका वेळ नाही, सकाळची आपली घाई गडबड असते, स्वयंपाकही करायचं आहे ते पण करायचं आहे. तर इकडं लसूण कांदा ही सगळी तयारी करायला थोडासा वेळ लागतो, तर लसूण घेतलेला आहे. आणि कसं असतं ना, लसूण मी 4 दिवसाचा सोलून ठेवते, कारण सकाळच्या वेळी ती कामं करणं खूप अवघड चौघड होतं.
होत नाही आहे, कारण कमी वेळात आपल्याला स्वयंपाक करायचा असतो. 7पर्यंत टिफिन डबा रेडी, आणि फक्त टिफिनच रेडी करायचं नसतं, फक्त स्वयंपाकच करायचा नसतो. अधोमध भरपूर काम आपले होऊन जातात. सगळ्यांना उठवणं, त्यांना आंघोळीला पाणी देणं, परत त्यांचे कपडे वगैरे, म्हणजे ते तर दुपारच्या वेळेतच ठेवते, भेटतात, तरी पण खूप सारं असतं, ते सांगून थोडं जमतं आपल्याला. सतत इकडे तिकडं हिंडत फिरत आपली कामं चालू असतात. तिकडे आता मी बनवत आहे भाजी. तर भाजीला मी इकडे गवरची शेंग म्हणजे रात्रीच निवडून ठेवलेली आहे आणि थोडीफार निवडायची राहिली, त्यामध्ये दीपकच निवडत होता, पण नंतर त्याच्या मित्राचा फोन वगैरे आला, जेवण खाणं झालं, मग परत ते राहिलेलं राहूनच गेलेलं आहे. तर ते मी उचलून फ्रीजला ठेवलं आणि जे आता तयार जे आहेत गवरच्या शेंगा कट केलेल्या त्याची मी भाजी बनवणार आहे. तिकडं मसाला डबा घेतलेला आहे, कांदा बारीक कट करून घेतला, लसूण ठेसून घेतलेला आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा. मोहरी चटक म्हणजे छान चटक जोपर्यंत आपल्याला इकडेच बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर आज मी भाजीमध्ये बेसन टाकून बनवणार आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते. जास्त टाकायचं नाही, फक्त 1 चमचा किंवा 1.5 चमचा आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर इकडे मोहरी आणि जिरं छान चटकल्यानंतर यामध्ये मी ठेचलेला लसूण टाकलेला आहे, म्हणजे 1 चमचा लसणाची पेस्ट मी बनवून घेतली, टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते. म्हणजे आपण जसं शेंगदाणा कूट वगैरे टाकतो ना, ते पण टाकायची गरज नाही, एकदम टेस्टी भाजी म्हणून तयार होते. तर इथे 1 ते 1.5 चमचा मी बेसन टाकलेला आहे. या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आहे, कारण बेसन जळायला लागतं. छान असा वास येऊ लागला, छान व्यवस्थित ते भाजलं गेलं की यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 ते 1.5 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेले आहे. सुके मसाले टाकून परतून घेतलेला आहे. बघू शकता फोडणीचा कलर एकदम छान असा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गवरची शेंग टाकायची आहे. तर इतकी बनवणार नाही, कारण वरणही आपण बनवत आहोत, त्यामुळे भाजी मी कमी बनवते. आणि तसं तर दुपारच्या वेळेत काहीतरी बनतच असतं. जे सकाळी स्वयंपाक बनतो एकच वेळचं जेवण होतं, परत दुपारच्या वेळेत काहीतरी बनवते, परत रात्री तर स्वयंपाक जसा सकाळी बनतो तसाच रात्री बनतो, कारण भाकरी जे सकाळी बनवलेले असतात ते बाबांना रात्रीच्या वेळेत जेवता येत नाहीत, म्हणजे दाताला चावत नाहीत, त्यामुळे ते पण होतं. म्हणून मी गरम गरम सगळ्यांसाठीच बनवत असते. आणि एक सवय झालेली आहे, म्हणजे हे कसं आहे ना, आपल्याला दररोज करून करून सवय होऊन जाते, मग विचार करायची गरज पडत नाही. जसं आपण करत गेलो ना तसं ती कामं आपोआप होत असतात, कारण सवय असते की आपल्याला या वेळेत हे काम करायचे आहेत. तिकडं मी गवारची शेंग टाकून परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडासा सुहाना मसाला टाकला. थोडा वेळ आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. जे फोडणीचा टेस्ट येतो यामध्ये छान उतरला जातो. नंतर मी इकडं पाणी टाकलेलं आहे, तर 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडीशी अशी रसाभाजी बनवणार आहे. झाकून ठेवलं, भाजी शिजत आहे तोपर्यंत पसारा काढूया. बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे. जसं भाजी बनवतो वरण बनवतो तोपर्यंत मसाल्याचे डबे म्हणा हे सगळे डबे आपले खाली येतात. पण जसं भाजी वरण हे बनवणं झालं की सगळं जिथल्या तिथे ठेवून देते. आणि हे जे कुकर आहे याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे, म्हणून अगोदर ही जी शिजवलेली डाळ आहे तुरीची डाळ ते मी एका मोठ्या तांब्यात काढून घेत आहे इकडं आणि कुकर रिकामं करून घेणार आहे. म्हणजे अशा प्रकारे केलो ना आपण भांडे पण कमी पडतात. तर या कुकरमध्ये डाळ आहे, मग दुसरं कुकरमध्ये आपण भात लावलं तर ते पण कुकर होतं, हे पण कुकर होतं, मग घास भांड्याचा ढिगारा होतो. आणि तसं तर खूप सारे भांडे पडतात. मी विचार करते जेव्हा मी उठते ना झोपेतनं त्यावेळी ते एकही भांडं नसतं किचनवरती, एकदम चकाचक किचन असते. आणखीन एक तासाच्या नंतर बघा जर स्वयंपाक झाला आणि सगळ्यांचं जेवण खाणं झालं मग गच्च भांडे भरतात घासण्यासाठी, मोठं टोपलं भरतं, आणखीन एक्स्ट्राची भांडी होऊन जातात, कुकर कढ्या हे सगळे आणखीन एक्स्ट्रा होऊन जातात, इतकी सारी भांडी होतात. तर तेव्हा मी विचार करत असे की कसे काढत असेल भांडे. म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो ना त्या वेळेमध्ये आपल्याला सुचत नाही की जसं हाताला येईल तसं मी, आणि तसं तर रॅक इथंच आहे जवळच किचनमध्ये, तर जसं हाताला येईल तसं एक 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 भांडे काढून काढून ते खूप सारे भांडे होऊन जातात क्लीन करते वेळेस. तर असं इकडं मी तांदूळ निवडून घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाणी धुवलं, तांदळाच्या डबल पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं, मिक्स करून मी इकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे, म्हणजे भात बनत राहील तोपर्यंत भाजीलाही मी एक वेळा परतून घेतलेला आहे. आणि आता वरणाची तयारी करू. तर इकडे मी डाळीमध्ये हळदी पावडर, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊ. म्हणजे डाळ शिजते वेळेस आपण यामध्ये मीठ हळदी पावडर टाकतात, पण मी तसं काही टाकत नाही, तसंच प्लेन डाळ शिजवून घेते आणि नंतर मी हळदी पावडर मीठ जे आपल्याला टाकायचं आहे नंतर टाकते, म्हणजे एकदम छान टेस्टी वरण बनतं. तर इकडे मी रवी घेतलेली आहे, रवीनं अगोदर डाळ घोटून घेणार आहे आणि डाळीत अजिबात पाणी नाही आहे, त्यामुळे मी थोडंफार चिंचेचे पाणी आहे ना तेच थोडंफार टाकलेले 2 पळ्या आणि डाळ छान आपल्याला घोटून घ्यायची आहे. आणि कुकरमध्ये जमतही नाही, कुकर खूप मोठा आहे, भले मोठा, आणि त्यामध्ये वाटीभर डाळ कुठं ते हे व्यवस्थित होणार आहे. मी अशा प्रकारे मोठ्या भांड्यातच काढून घेते, म्हणजे तांब्यासारखं जे माठाचा असतो त्यामध्ये व्यवस्थित येतं आपल्याला. नंतर मी इकडे चिंचेचं पन्हं काढून घेतलं, ते टाकलेलं आहे त्या वरणामध्ये, म्हणजे मिक्स झालेलं आहे पूर्णपणे, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. तडक्याची पूर्ण तयारी केलेली आहे, बघू शकता भाजी पण एकदम मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तर भात पण बनला, तर उचलून मी खाली ठेवलेला आहे, म्हणजे 2 शिट्या कुकरला झालेल्या आहेत. आता पटकन वरण फोडणी देऊया. तर पातेल्यामध्ये करत आहे, म्हणजे दरवेळेस मी प्रत्येक वस्तू जी आहे ना कढईत बनवते. माझ्याकडे ना अशा प्रकारे सेम सेम 3 कढया आहेत. तुम्ही म्हणता की अशा कढईत स्वयंपाक बनवू नये, पण मी अगोदरच 2-3 कढया घेऊन ठेवल्या, आता त्या कढया करणार काय, तर बघूया कधी मार्केटला गेले तर मी आणणार आहे स्टीलची किंवा जर्मनची कढई. पण हे जे आहेत ना हँडल आहे असं म्हणतात त्याला, ते कढई आहे. बाकीचे पातेले जे आहेत ते जर्मनचे आहेत. तर आता पातेल्यातच बनवत आहे. तर पातेल्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकल्यानंतर मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर मी कांदा टाकलेला, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला, ते टाकलेला आहे. जोपर्यंत कांदा परतत आहे तोपर्यंत मी जे हे पसारा झालेले किचनमध्ये ते पण एक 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 डबे आवरत आहे, कारण एकत्रच भरपूर सारं होऊन जातं, मग पसारा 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 ते बघून नकोसं वाटतं, म्हणून एक एक मी उचलून साईडला ठेवलेला आहे. म्हणजे पसारा आवरत आहे संग संग, तोपर्यंत इकडं फोडणी तयार झाली. थोडंसं हळदी पावडर धना पावडर टाकलं, नंतर जे वरण होतं मिक्स केलेलं ते ओतलेलं आहे. नंतर सुहाना मसाला टाकला. बघू शकता एकदम मस्त असं वरण पण तयार झालेलं आहे. बिना वरणाचं घरात कोणाचं जेवण होत नाही, दररोज ते बनतंच बनतं. भाजी पण तयार आहे. एक वेळा छान परतून घेऊ, कारण आपण यामध्ये बेसन टाकलेलं आहे त्यामुळे थोडीशी आळून आलेली आहे आणि खाली चिटकायचं पण हे असतं. तर 2-3 वेळा मी परतून घेतलेलं आहे. तर गॅस बंद करूया, वरणाला एक उकळीचा वेट करूया.
तर भाजी बनलेली आहे. आता मी काय बनवत आहे तर हे जे रागीचं पीठ आहे ते मी शिजवत आहे यावेळी. तर इकडे पातेल्यामध्ये मी 1 लिटरभर पाणी घेतलं, थोडंसं मीठ टाकलेलं, बिलकुल अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि इकडं अर्ध कप मी हे पीठ घेणार आहे. म्हणजे सगळ्याकडे म्हणण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, वस्तू तीच असते, पण आपण त्याला वेगवेगळे नावं दिलेली आहेत प्रत्येक ठिकाणी. तर सगळे म्हणजे कर्नाटकमध्ये रागीच म्हणतात त्याला, पण महाराष्ट्रामध्ये नाचणीचं पीठ म्हणतात, म्हणजे नाचणी म्हणतात, तेच पीठ आहे. तर इथं 1 कप घेतलेलं आहे मी. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान बेटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप सारं पाणी एकत्र टाकलं तर गुठळ्या बनतात, म्हणून थोडं थोडं टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि इकडं पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत हे मिक्स करून आपल्याला हे बेटर उकळत्या पाण्यात टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. सकाळी सकाळी अंशापुढे खाणं मुलांना म्हणजे लहान मुलांना तरी हे दिलंच पाहिजे, खूप छान पौष्टिक असतं. तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. तर हे जे बेटर मी बनवलं रागीचं त्यामध्ये मी ओतलेलं आहे. आणखीन हे जे पीठ आहे आणलेलं मी, पण असेच रागी भेटतात, एकदम दाणे दाणे असतात बघा मोतीसारखे, छोटे मोती जे येतात तशा प्रकारे त्याचे मुद्दे बनवतात. म्हणजे मला ते काही जमत नाही, कधी बनवलं नाही मी, पण शेजाऱ्यांच्या ताईच्या घरी बनलेलं होतं, त्यांनी मला दिलेलं होतं, पण ते बघून मला नवीनच वाटलं, पण शरीरासाठी खूप छान असतं हे. मुद्द्यामध्ये बनवतात, म्हणजे असे मोठे मोठे उंडे बनवतात त्याच्या, असं म्हणतात त्याला चावायचं नसतं, तसंच गिळायचं असतं. त्यासोबत त्यांनी काहीतरी सप्पं करून वगैरे आम्हाला दिलेलं होतं. तिकडे बघू शकता हे पीठ शिजलेलं आहे, छान मिक्स केलेले, म्हणजे आपल्याला छान यामध्ये एक सलग चमचा फिरवते शिजवून घ्यायचं आहे, गुठळी होत नाही, एकदम व्यवस्थित शिजतं. आणि इकडे भात पण बनलेला आहे, म्हणजे भात बनलेलाच होता तरी पण मी थोडंसं आणखीन ठेवलं, कारण थोडंसं लवकर काढलेली होती. आणि इकडे बघू शकता काय गोंधळ झालं, पूर्ण जे रागी बनवलं मी पीठ पूर्ण उत्तू गेलेलं, गॅस पूर्ण भरून झालेलं होतं. नंतर मी ते क्लीन केलं, म्हणजे थोडंसंही दुर्लक्ष झालं आणि सकाळी आपली धावपळ होते, ते काम करेपर्यंत तिकडे उत्तू गेला असं झालेलं होतं. पूर्ण मी आणखीन एक वेळा किचन काउंटर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर घाई गडबडीमध्ये अशी दुबारी तिबारी कामं होतच असतात माझ्याकडनं. म्हणजे लक्ष कसं असतं, आता इकडं हे काम करायचं आहे तर सगळ्यांना जायचं होतं. त्यावेळेत दिनेश आणि दिनेश पप्पा दोघंही रेडी होऊन बसलेले होते. मग त्यांना ते रागी अगोदर दिलं, रागीचं जे पीठ शिजवलेलं होतं. नंतर जेवायला वाढलं, दिनेशचं टिफिन रेडी केलं. इतकी धावपळ धावपळ झाली, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं आणि जे स्वयंपाक वगैरे होता तो पण त्याच वेळेत मला करायचा होता. कमी वेळात खूप काही गोष्टी करायला जातो आपण, मग त्यामध्ये थोडंफार दुर्लक्ष झालं की मग उत्तू जाणं, काहीतरी सांडणं लवणं हे माझ्याकडनं होतच असतं. कितीही जपून करते तरी पण घडत असतं. तर आता इथं परत मी रागी बनवत आहे. तर तुम्ही चला आणखीन डबल का बनवत आहे, तर दीपकसाठी मी बनवत आहे. दीपक सकाळी थोडंसं लेट उठतो, म्हणजे 7 वाजता उठलेला आहे आणि दूध आणायला गेलेला होता. आता आल्यानंतर अगोदर मी दीपकला इकडं रागी बनवून देत आहे. मी पण घेते, म्हणजे या वेळेमध्ये काय होतं 2-3 वाजता मी घेत आहे. जे रात्री तांदूळ भिजत ठेवते, म्हणजे जे धान्य आणलेले आहेत एकदम वऱ्याचे तांदूळ जसे येतात ना तशाच प्रकारे आहे ते. 2-3 नमुन्याचे म्हणजे 5 प्रकारचे आहेत ते. दररोज एक एक प्रकार मला शिजवून खायचा आहे. तर रात्री भिजत ठेवते, यावेळेस मी शिजवून खाते तूप टाकून. छान आहे, फायदाही वाटत आहे, म्हणजे तितका त्रास मला होत नाही, पित्ताचा जो त्रास होतो तितका नाही आहे. तर इकडे दीपकला दूध पण दिलेलं आहे, तोपर्यंत इकडं रागीचं पीठ जे आहे ना ते पण शिजत आहे, म्हणजे एक सलग चमचा मी फिरवत आहे.
जेव्हा मी अगोदर बनवलं रागी त्यावेळी पूर्ण उत्तू घातलेलं होतं, पण आता लक्ष देऊन थांबलेले आहे, कारण सकाळी थोडीशी घाई गडबड होते, पण यावेळी थोडंसं शांत वाटतं, कारण सगळे जिकडे तिकडे जातात. आमचं जे आहे ना निवांत होतं, माझं दीपकचं बाबांचं निवांत चालत असतं, कारण आणखीन देवपूजाही मला करायची आहे. आणि हे तांदूळ मी रात्रीच भिजत ठेवलेले होते, फक्त अर्धा कप मी भिजत ठेवलेले स्वच्छ धुवून. आता मी हे आणखीन एक वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इकडे छोट्या पातेल्यामध्ये मी शिजत ठेवले आहे, कारण एकदम कमी प्रमाणात असतात, त्यामुळे कुकरमध्ये नाही, छोट्या पातेल्यातच मी ठेवत असते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, बिलकुल थोडंसं, आणि शिजत ठेवणार आहे, म्हणजे निवांतपणे शिजत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. मॉर्निंगची कामं आणखीन खूप सारी माझी राहिलेली आहेत, पण झाडणं पुसणं रांगोळी काढणं हे सगळं झालेलं आहे, झाडांना पाणी देणं हे पण झालेलं आहे. आज ना लाईटच गेलेली होती सकाळच्या वेळेत, त्यामुळे डब्या डब्यानं सगळ्या कुंड्यात पाणी मी दिलेलं आहे, अंगणात शिंपलेलं आहे. पण जी बाहेरच्या साईडला झाडं आहेत ना तिकडे देण्यातच आलं नाही, कारण वेळेतच लाईट जाते आणि जशी गरमी स्टार्ट झाली तसं लाईटच राहत नाही इकडं, असा प्रकार होत आहे. जशी लाईट आहे तसं त्यावेळेतच मी कामं आवरत असते. तर इकडे भातही बनवून तयार झालेला आहे, तर तूप टाकून घेतलेलं आहे चमच्यावर आणि हे भात जे आहे ना ते खाऊन घेणार आहे मी आता. पूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता आजची देवपूजा अशी आहे. म्हणजे आता भरपूर सारी फुलं असतात, दासाळ्याची आहेत, स्वास्तिकचे आहेत. तर देवपूजा झालेली आहे. सकाळी सकाळी ना लवकर देवपूजा केला मन प्रसन्न राहतं, जेही काम करतो ना त्यामध्ये एक वेगळीच एनर्जी असते, छान वाटतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की अगोदर देवपूजा करायचा मी प्रयत्न करत असते, पण कधी कधी मागं पुढे होतं, कारण आपल्या मागं खूप सारी कामं असतात, सगळ्यांचं आवरायचं असतं, जाणाऱ्यांना वेळेत पाठवून द्यायचं असतं, खूप काही गोष्टी असतात. तर मी जे भात बनवलेला होता ते खाऊन घेतला. नंतर भांडे कुंडे झाले होते ते क्लीन करून घेतले, कारण खूप सारे भांडे होत आहेत आजकाल. म्हणजे जी रागी वगैरे आम्ही बनवते त्यामध्ये प्लेटं चमचे खूप सारे भरत आहेत सगळ्याला देण्यामध्ये. परत स्वयंपाक झालेला होता, खूप सारी भांडी झाली होती. अगोदर भांडी क्लीन करून घेतले, बाबांचंही आवरले, त्यांना जेवायला वाढलं, दीपकचंही जेवण खाणं झालेलं आहे. टायमिंग सांगितलं तर सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर आता मी इकडे नाश्ता बनवत आहे, पोहे बनवत आहे. तुम्ही चला आता का पोहे बनवत आहे, तर आज रविवार आहे, यांचा उपवास असतो आणि प्रत्येक रविवारी सुशेला किंवा पोहे किंवा उपमा असा नाश्ता बनतो, कारण जेवण हे करत नाहीत पण नाश्ता करतात. म्हणजे आता खूप ठिकाणी उपवासाला फक्त बगर म्हणजे जे वरेचे तांदूळ आहेत किंवा शाबू आहेत असं खातं, पण रविवारच्या उपवासाला चालतं. गुरुवारचा उपवास पकडतो त्या उपवासाला काहीच आम्ही खात नाही, फक्त रविवारच्या उपवासाला आहे आणि पोहे उपमा सुशेला असा नाश्ता करतात हे. तर इकडं मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे थांबल्या थांबल्या खूप पाय दुखतात. किचनमध्ये जेव्हा स्वयंपाक बनवायचा त्यावेळी तर थांबूनच बनवायचं आहे, पण जे चिरायचं वगैरे काम आहे, जी तयारी करायची आहे, निवांतपणे खाली बसून मी युतीवरती चिरून घेतलेलं आहे सगळं. तर इकडं कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर डाळवं घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवलेला आहे मी एकत्र खूप सारा, म्हणून डाळवं घेतलं. डाळवं मी इकडं वाटून घेत आहे. तोपर्यंत इकडं संग संग ही पण कामं होत आहेत, कारण हे आलेले आहेत आणि खूप घाईगडबड करतात आल्यानंतर, त्यामुळे पटकन मी नाश्ता बनवत आहे. म्हणजे अगोदरच फोन लावलेला होता, आलो म्हणतात पण लवकर येत नाहीत, मला वाटलं हे वेळ करतील, पण पटकन आलेले, जसं फोन ठेवला तसं घरी आलेले आहेत, म्हणून मी गडबडीने इकडं बनवत आहे. पोहे धुवून ठेवलेले 2 ते पाणी स्वच्छ. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, हिरवी मिरची आणि कांदा मी एकत्रच टाकलेला आहे, म्हणजे कढीपत्ता अगोदर टाकलेला आहे, नंतर मी हिरवी मिरची आणि मिरची टाकलेली आहे. परतून घेऊया. तोपर्यंत इकडे डाळ आणि शेंगदाणा जे आहे ना ते मिक्स करूनच वाटून घेतलेलं आहे.
ते वाटण आपल्याला पोह्यामध्ये टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि इकडे फोडणीमध्ये मी थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे छान चव येते पोह्याला. नंतर मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे. परतून घेऊ. आता शेवटला आपल्याला टोमॅटो टाकायचे, तर एक छोटा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. परतून घेऊ. फोडणी तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हे भाजायचं नाही आहे, कारण कांदा जे आहे ना गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत. तर पोह्यामध्ये अगोदर मी शेंगदाणं, डाळवं, नंतर चवीपुरतं मीठ हे सगळं टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. पोहे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे, छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडा वेळ झाकून ठेवा, फक्त 1 मिनिटभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. यांना चिवडा दिलेला होता खाण्यासाठी, पण चिवडा नग म्हणत आहे सकाळी सकाळी, कारण चिवड्यानं पण पित्त वाढतं. त्यांना काही पित्ताचा प्रॉब्लेम नाही आहे, तरी पण नग म्हणत होते. तर इकडे मी पोहे बनवलेले आहेत. तर आता गरमागरम पोहे <laughs> रेडी आहेत. तर अगोदर यांना देते, कारण यांना खूप घाई गडबड असते. म्हणत आहे तू पण घे माझ्यासोबत, पण मी आत्ताच जे रागी बनवलं ते पण खाल्लं, भात पण खाल्लं, किती खाणार सकाळी सकाळी, तरी पण म्हणत आहे थोडंफार घे. आणि पोहे तसं तर गार झालं तर खावाशी वाटत नाही, त्यांना अगोदर दिलं. लिंबू नाही यावेळेस संपलेला आहे. परत दही गरम असं म्हणजे गरम गरम पोहे आहेत त्यामुळे दही नग म्हणत आहेत. आणि फोनमध्ये बघण्यामध्ये बिझी पण आहेत, म्हणजे दोन दोन कामं चालू आहे त्यांच्याकडे, खाणं पण, बघणं पण आणि बोलणं पण. तर दीपकलाही दिलेला आहे आणि मी पण घेतलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करता या सगळेजण गरमागरम पोह्याचा नाश्ता करायला. आणि यांना मी फ्रीजमधलं गार पाणी आणि जे हंड्यातलं आहे ते मिक्स करून देत आहे, कारण उन्हात फिरतात ते. पण मी फ्रीजमधलं पाणी पित नाही, असं म्हणतात फ्रीजमधलं पाणी पिणं ठीक नसतं. माठ आणला तर खूपच चांगलं, पण माठ आणखीन आणलेलं नाही आहे. आणि जे तांब्याचा हंडा आहे त्यामधलंच पाणी आम्ही पित आहोत. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि तर यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करते. Bye bye, take care.